Vansh news, दलित पीडित शोषित जनतेचा खणखणीत आवाज. कामठी तालुक्यामध्ये असलेल्या लोणखैरी ते बाभुळखेडा महामार्ग जो बनलेला मार्ग, त्या मार्गाचं रस्त्याचं खडीकरण आणि डांबरीकरण दोन हजार सोळा रोजी दोन हजार सोळाला मंजूर झालं, त्याला निधीसुद्धा आला. मात्र पी डब्ल्यू डीच्या या कामाची अद्याप शासनाने दखल घेतलेली नाही की खरोखरच पी डब्ल्यू डीनं हे काम पूर्ण केलेलं आहे का, ज्या ठेकेदाराला ज्या कंपनीला जे काम देण्यात आलं ते काम उत्कृष्टरित्या झालंय की नाही झालं, त्या कामाची क्वालिटी काय आणि ते आता लोकांना किती त्रासदायक आहे, ते काम पूर्णवट पूर्ण न झालेलं आहे, अर्धवट काम झालेलं आहे. जवळपास अद्यापही दोन किलोमीटरचा रस्ता जो आहे तो अद्यापही बरोबर बांधण्यात आलेला नाही, त्याचं खडीकरण किंवा डांबरीकरण पूर्ण झालेलं नाही. हा जो मार्ग आहे या परिसरामधील लोणखैरी, बाभुळखेडा, तांदूळ आणि चिचोली, खापा या भागातील शेतकऱ्यांना, नागरिकांना जाण्यासाठी म्हणजे नागपूरला जाण्यासाठी हा एकमेव मार्ग आहे. मात्र असं असताना या मार्गाची दयनीय परिस्थिती आहे, जागोजागी या रस्त्यावर खड्डे पडलेले आहे. मात्र अद्यापही याकडे कुठल्याही जनप्रतिनिधीचं लक्ष नाही आहे, जनप्रतिनिधीचं दुर्लक्ष होत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचा जो मोठ्या प्रमाणात हा झालेला भ्रष्टाचारच म्हणता येईल, मात्र याकडे अद्यापही शासनाचं दुर्लक्ष झालेलं आहे. करोडो रुपये या रस्त्यासाठी मंजूर झाले, मात्र काम पूर्ण झालं नाही. त्यामुळे या भागातील नागरिकांना, शेतकऱ्यांना फार मोठं म्हणजे संकटांना सामना करावा लागत आहे. वेळोवेळी या ठिकाणी या भागामधनं जाताना या रस्त्यावर असलेल्या खड्ड्यामुळे दुर्घटना झाल्या आणि त्या दुर्घटनामुळे किती लोक जखमी झालेले आहेत. या घटनेकडे आता गांभीर्याने बघण्याची गरज आहे. हा इश्यू घेऊन आता आम्ही ज्या मार्गावर उभे आहोत तो लोणखैरी बाभुळखेडा खापा हा मार्गच आहे आणि या ठिकाणी उपस्थित आहेत पंचायत समिती सदस्य सविता जिचका. मला हे सांगा सविताताई की आता मागच्या दोन हजार सोळा सतरा पासून हे काम पूर्ण व्हायला पाहिजे होतं, मात्र अद्यापही झाले नाही. काय सांगाल आपण? जोरात बोला.
जे काम केलेलं आहे, ज्या कंपनीला काम दिलेलं होतं आणि जो विभाग आहे त्या विभागाला आम्ही पाठपुरावा करतोय. गेले पाच वर्ष झाले आहे या रोडचं काम चाललेलं होतं, त्यांनी पूर्ण काम केलेलं पण नाही आणि जे गड्डे पडलेले आहे त्याच्यावर मुरून टाकत जात आहेत आणि चालू देत आहेत, पण अद्यापही पूर्ण करत नाही आहेत.
म्हणजे कुठेतरी फक्त मलमपट्टी लावण्याचंच काम चालू आहे का?
हो, मलमपट्टीच लावण्याचं काम चालू आहे.
अच्छा, मग या संदर्भामध्ये आता आपण काही तक्रारी वगैरे केलेल्या आहेत का?
हो, गेल्या पाच वर्षापासून जेव्हाचं काम झालं, जेव्हाचं उखडत आहे तेव्हापासून आम्ही तक्रारी करत आहे, पण विभाग काही लक्ष देत नाही.
अच्छा, या भागातील लोणखैरी ग्रा गट ग्रामपंचायतचे सरपंच आहेत लीलाधर भाऊ भोयर, आपण त्यांच्याशी चर्चा करणार. काय सांगाल आपण, तुमच्या गावामध्ये असलेला हा जो रस्ता आहे त्या रस्त्याची दयनीय परिस्थिती झाली, जागोजागी खड्डे आहेत, काय सांगाल?
मी अ, आपल्याला सांगू इच्छितो की बाभुळखेडा येथे अ, टेकडीवरती मंदिर खूप प्रसिद्ध झालं आहे. ह्या रोडवर दर दर शनिवार, मंगळवार असो किंवा रविवार असो, जवळजवळ हजार ते दोन हजार एका दिवशी वाहने चालत असतात. आणि पाच वर्षापासून आता सांगितल्याप्रमाणे खूप अ, निवेदन वगैरे दिले आहे, फक्त आंदोलनच नाही झालं आहे. आणि आमची जिल्हा आपल्या पी डब्ल्यू डीला विनंती आहे आणि गडकरी साहेबाला बी विनंती आहे की त्यांनी ह्या रस्त्याकडे विशेष लक्ष देऊन अ, ह्या मार्गाचं अ, उर्वरित काम आणि चांगला रस्ता बनवून देण्यात यावा, अन्यथा आमचे जे पदाधिकारी आहे, गावातील लोक आहे, सगळे हे उपोषण करतील याच्यासाठी.
आपण लोणखैरी ग्रामपंचायतचे माजी सदस्य आहेत प्रेमभाऊ, काय सांगाल या रस्त्याची दयनीय अवस्था आहे, या भागातील जनप्रतिनिधीचं जाणून बुजून दुर्लक्ष होत आहे, कोण जिम्मेदार आहेत?
ज्या वर्षी या रोडाचं काम शासन झालं, हे काम इथल्या क- कोराडीच्या एक नामांकित कंपनीला मिळालेलं होतं. त्या व्यक्तीच्या विरोधात कोणी बोलण्याला तयार नाही आहे आणि एक अर्धवट काम झालेलं आहे. हे फक्त अ, डांबर टाकून खडीकरण झाल्यासारखं काम आहे. बाकी वरून जे चुरीचं क- घोटाळे होते ते झालेली नाही आहे. आणि क इथे आपल्या बाभुळखेडा क- बरडावरून मुरमाचे दहा चक्क्याचे ट्रक सतत चालतात, त्यामुळे हा रोड पूर्ण खराब झालेला आहे. या रोडवरती लाईट नसल्यामुळे इकडचे लोणखैरी ते पाटण सावंगीला जोडलेला हा मोठा रोड आहे, तरी या रोडवर खूप जास्त ट्रॅफिक असते आणि हे असे खड्डे पडल्यामुळं खूपदा इथे क- लोकांच्या गाड्या स्लिप होऊन पडले, त्यांना मार लागला आहे. तर या कामामध्ये काम न करता बिल पूर्ण उचलल्या गेलेलं आहे अशी माहिती आहे. तर त्या विभागाने, संबंधित विभागाने या कामाची चौकशी करून त्या कंपनीवर.
बोधिसत्व भाऊ, तुम्ही उपसरपंच, या भागातील रस्ता फारच बिकट आहे. आता असं म्हटलं जात आहे, असं ऐकण्यात येत आहे की रस्त्याचं काम पूर्ण झालं नाही, डांबरीकरण खडीकरण बरोबर झालं नाही, चुरी टाकून काही लेवल झाली नाही, काहीच नाही. असं असताना जागोजागी जे खड्डे आहेत या रस्त्याकडे अद्याप दुर्लक्ष होत आहे. ज्या कंपनीला काम भेटलं त्या कंपनीला बिलंसुद्धा लाटण्यात आले, त्या बिलंसुद्धा मिळाले. अर्धवट कामाची ही चौकशी झाली पाहिजे होती, पण ती झाली नाही. काय सांगाल आपण?
ह्या रस्ता पाच वर्षापासून ज्या अवस्थेत आहे त्या अवस्थेतच आहे. जे काम पी डब्ल्यू टीनं हे जे काम पी डब्ल्यू टी डिपार्टमेंटमार्फत जे मंजूर झालं आहे, ज्या कोण्या कंपनीला हे काम मिळालं आहे त्या कंपनीची सखोल चौकशी करून किती पेमेंट उचलला, किती रुपयाचं काम मंजूर होतं, किती पैसे खर्च झाले, किती बॅलन्स आहे, हे पूर्ण चौकशी व्हायला पाहिजे, एवढं माझे म्हणणं आहे.
आपण बघू शकता लोणखैरी ते बाभुळखेडा हा जो जवळपास चार ते पाच किलोमीटरचा रस्ता जागोजागी खड्डे पडलेला आहे. दोन हजार सोळा पासून मंजूर झालेल्या या कामाला अद्यापही पूर्ण झालं नाही, तरी सुद्धा त्याचे बिल नामांकित कंपनीनं, ज्या कंपनीला काम भेटलं ते याच भागातील महादुला कोराडी भागातील ती कंपनी आहे आणि ती कंपनी कुठेतरी राजकीय दबावाखातर कुठेतरी पीडब्ल्यूडीच्या अंतर्गत जे काही अधिकारी आहेत ते सुद्धा या भ्रष्टाचारामध्ये सहभागी आहेत आणि कुठेतरी ह्या कामाचं काम ज्या पद्धतीने उत्कृष्ट पद्धतीने व्हायला पाहिजे होतं ते काम न झाल्यामुळे या भागातील विद्यार्थी असो, शेतकरी असो, नागरिक असो यांना दररोज दैनंदिन या ठिकाणी संकटाचा सामना करावा लागत आहे. जागोजागी खड्डे पडलेले आहे. मात्र कुठेतरी या कामाची वारंवार तक्रार केल्याच्या नंतरही कुठेतरी या कामाची चौकशी होत नाही. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना नम्र निवेदन आहे या चॅनलच्या माध्यमातून या भागातील जनप्रतिनिधींनी नम्र निवेदन केलेलं, विनंती केलेली आहे की कुठेतरी आता या कामाची दखल घेतली पाहिजे. हे काम पूर्ण का नाही झालं आणि काम जर पूर्ण झालं नसेल तर या कामाचे बिल कसे काय लाटण्यात आलेलं आहे, या कामाची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि हा रस्ता पूर्ण नव्यानं बांधण्यात यावा. ज्या ठिकाणी उत्कृष्ट पद्धतीने काम व्हायला पाहिजे त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम झाले, जागोजागी खड्डे आहेत. त्यामुळे जागोजागी आता सांगितल्याप्रमाणे या भागामध्ये बाबुळखेड्यामध्ये जिंदा हनुमान म्हणून एक प्रसिद्ध देवस्थान आहे, त्या ठिकाणी जवळपास यात्रा भरते. दररोज हजार दोन हजार दोन तीन हजार लोकांचं या ठिकाणी वर्दळ असते आणि असं असताना या रस्त्याच्या कामाच्या निकृष्ट कामामुळे या ठिकाणच्या नागरिकांना खूप मोठ्या संकटांना सामना करावा लागत आहे. आणि कुठेतरी सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत हा मोठ्या प्रमाणाचा भ्रष्टाचार आहे. या भ्रष्टाचाराकडे आणि संबंधित जी काही कंपनी आहे त्या कंपनीकडे कुठेतरी आता गांभीर्याने बघण्याची गरज आहे. आणि या कामाची जर सखोल चौकशी झाली तर मोठे मोठे मासे अडकण्याची शक्यता सुद्धा आहे. तोपर्यंत आपण बघत राहा VANSH NEWS channel. मी सुनील साळवे, मुख्य संपादक. VANSH NEWS, दलित पीडित शोषित जनतेचा खणखणीत आवाज.